shree swami samarth. बखर. लेखक श्री गोपाळबुवा केळकर. संपादक श्री रामचंद्र चिंतामण ढेरे. अनमोल प्रकाशन. भाग पंधरा. तंतुकाराचे दारिद्र्य नाहीसे केले. मंगळवेढ्यास महाराजांचा एक तंतुकार म्हणजे साळी भक्त होता. तो दारिद्र्यानं फार पिडला होता. भिक्षा मागून उदरनिर्वाह करीत. स्वामींची व त्याची सुदैवानं गाठ पडली. तेव्हापासून तो एकनिष्ठपणे महाराजांची सेवा करू लागला. सेवा करता करता तीन महिने झाले. श्रींना भक्ताची करुणा आली. एके रात्री तंतुकाराच्या स्वप्नात महाराजांनी दर्शन देऊन सांगितलं, तुझा बाप पूर्वी मोठा व्यापारी होता. पंढरपुरास यात्रेला गेला असता तो तिकडेच मरण पावला. तुझी आई त्याच्यापूर्वीच मेली. तुझ्या घराच्या मागे तुळशी वृंदावनाखाली तुझ्या बापानं खूप द्रव्य पुरून ठेवलंय, ते तू काढून घे. असा चमत्कारिक दृष्टांत पाहून तो साळी जागा झाला. श्रींच्या आज्ञेप्रमाणे तुळशी वृंदावनाखाली खणून पाहतो तो विपुल धन मिळालं. त्याला अत्यानंद झाला. श्री स्वामींचा तपास करून तंतुकार जंगलात गेला व त्यानं श्रींच्या चरणी मस्तक ठेवून आनंदाश्रूंनी श्रींच्या चरणांवर अभिषेक केला आणि आशीर्वचन घेऊन पुढे तो आनंदानं संसार करू लागला. हा तंतुकार पुढे मोहळास येऊन राहिला. अशी श्री स्वामींची अगाध लीला आहे. श्री स्वामी समर्थ. बखर. लेखक श्री गोपाळबुवा केळकर. संपादक श्री रामचंद्र चिंतामण ढेरे. अनमोल प्रकाशन. श्री स्वामी समर्थ.